नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वय वाढल्यानंतर अचानक लघवी थांबण्याचं कारण काय असू शकतं आणि त्यासाठी काय घरगुती उपाय करावे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. घरगुती उपाय व मार्गदर्शन. चला तर मग जाणून घेऊया. वय वाढल्यावर अचानक अनेकांना लघवी थांबणे किंवा अडथळा निर्माण होणे या समस्येला सामोरं जावं लागतं. ही समस्या शरीरातील बदल किंवा प्रोस्टेट, किडनी किंवा इतर आरोग्य कारणामुळे उद्भवू शकते. तर या व्हिडिओमध्ये आपण या स्थितीत काय करावे, तात्काळ घरगुती उपाय कोणते आणि डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा हे जाणून घ्यावं. त्याचबरोबर वयस्कर व्यक्तींनी वेळेवर काळजी घेणे का महत्त्वाचे आहे, अचानक लघवी थांबल्यास प्राथमिक उपाय काय आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेण्याची योग्य वेळ कोणती, तर आरोग्याबाबतची योग्य माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वय वाढल्यानंतर अचानक लघवी थांबली तर त्याचे कारणे काय असू शकतात? तर त्यातील नंबर 1, प्रोस्टेट ग्रंथीची वाढ पुरुषांमध्ये. वृद्धापकाळात प्रोस्टेट मोठे झाल्यामुळे लघवीचा मार्ग अरुंद होतो. नंबर 2, मूत्रपिंडातील किंवा मूत्राशयातील खडे यामुळे लघवीचा प्रवाह थांबू शकतो. त्याचबरोबर नंबर 3, नर्व्हस सिस्टीमची समस्या, मधुमेह, पाठीचा कणा किंवा मज्जासंस्था प्रभावित झाल्यामुळे सुद्धा लघवी थांबते. आणि नंबर 4, औषधाचा दुष्परिणाम हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही औषधे, उदाहरणार्थ अँटीडिप्रेशन, ॲलर्जी किंवा रक्तदाब नियंत्रणाची, ते मात्र लघवी थांबवू शकतात. तर मग अशा वेळेला काय करावं? तर तुम्ही तात्काळ काय करावं, काय उपाययोजना करावी? तर सर्वात प्रथम शरीर रिलॅक्स ठेवावे, घाबरू नये. कोमट पाणी पिण्याचा प्रयत्न करावा. पोटावर किंवा खालच्या भागावर कोमट पाण्याची पट्टी ठेवावी आणि जर वेदना होत असतील किंवा दीर्घकाळ लघवी होत नसेल तर तातडीने तुम्ही डॉक्टरचा सल्ला घेणे हे खूप फायदेशीर आहे. आता डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा? तर सतत लघवी थांबत असेल, खूप वेदना होत असेल किंवा पोट फुगल्यासारखं वाटत असेल आणि रक्त मिश्रित लघवी दिसत असेल, श्वास घेण्यास त्रास किंवा कमजोरी जाणवत असेल तेव्हा तुम्ही ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप गरजेचं आहे.
तुम्ही कधी असा विचार केला आहे का की जर अचानक लघवी थांबली तर काय करावं? किंवा तुम्हाला माहीत आहे का की एक छोटीशी चूक ज्येष्ठ नागरिकांसाठी किती धोकादायक ठरू शकते? आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये 70 वर्षाच्या व्यक्तींमध्ये जर अशा समस्यांना सामना करावा लागला तर त्यातून बाहेर पडण्याची सोप्या पद्धती आपण पाहणार आहोत. त्यातील अनेकांना हा एक अनुभव नेहमीच जाणवतो, बरेचदा जाणवतो. बरेचदा तुम्हाला त्याच्या समोर जावं लागलं असेल की लघवी अचानक थांबली, आता काय करावं? तर काय होतं, एखाद्या दिवशी तुम्ही वय तुमचं 70-75 आहे किंवा त्यापेक्षा कमीही असू शकतं, पण अचानक काय होतं की तुम्हाला लघवीला जाण्याची गरज भासते, तुम्हाला लघवीला जायचं असते, पण तुम्ही ते करू शकत नाही. तुम्ही खूप प्रयत्न करता, पण प्रयत्न करूनसुद्धा अयशस्वी ठरता आणि त्यामुळं काय होतं, पोट जड होतं, उभं राहणं शक्य होत नाही, पोट दुखायला लागतं आणि मग काय होतं, तुम्ही घाबरून जाता. ही समस्या खूप गंभीर आहे हे तुमच्या लक्षात येते आणि मग तुम्ही घाबरून एखाद्या युरोलॉजिस्टला फोन करता किंवा त्यांना सांगतात की 2 तासात तुम्ही पोहोचा किंवा मी काय करू ह्याविषयी तुम्ही त्यांची सल्लासुद्धा तुम्ही मागू शकता. तर काळजी करू नका, मी जे सांगत आहे ते तुमच्या समस्येतून तुम्ही पूर्ण बरे होऊ शकता. तर काय करायला हवं की एक व्यायाम करा जो अतिशय सोपा आहे. तुम्ही अशा वेळेला तुम्हाला जर लघवी होत नाही आणि तुम्हाला त्रास होत आहे, मान्य आहे, ज्या वेळेला त्रास होतो त्यावेळेला कुठलीही गोष्ट करणं खूप कठीण जातं. पण आपल्याला जर त्रास होत आहे आणि त्या त्रासातून जर आपल्याला बाहेर पडायचं आहे तर मग अशा वेळेला ताठ उभं राहून जोरजोरात उड्या मारणं. तर काही लोकांना असं वाटेल की आमच्याच्याने उड्या मारणं होईल का, आमचं वय झालं, आमचं 75 गाठली, पण प्रयत्न करा. कारण याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर प्रयत्न करा, 10-15 वेळा तुम्ही प्रयत्न करा आणि त्यानंतर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला अवश्य घेऊ शकता. पण तुमच्याकडे जेव्हा वेळ असतो, डॉक्टरची मदत पोचायची असते, त्याआधी तुम्ही हा प्रयत्न करून बघायला काहीही हरकत नाही. ही पद्धत थोडी विचित्र आहे आणि वयानुसार कठीणसुद्धा आहे. तरीही तुम्ही जर प्रयत्न केला, फक्त 3 ते 4 वेळा उड्या मारल्या तर तुम्हाला काय होईल की लघवीची तीव्र भावना होईल आणि त्यानंतर तुम्हाला उड्या मारल्यानंतर लघवीसुद्धा होईल आणि तुमची त्या त्रासातून सुटकासुद्धा होऊ शकते. डॉक्टरची मदत मिळेपर्यंत तुम्ही जर हा प्रयत्न करून पाहिला, हा उपाय करून पाहिला तर हा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. बघा करून. आणि हा उपाय ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप सोपा आणि प्रभावी उपाय ठरू शकतो. तर बघा, तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काय करतात, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतील. त्यानंतर इंजेक्शन, त्यानंतर तुमच्यावर ते हॉस्पिटलमध्ये तुमच्यावर ते उपचार करायला लागतात. परंतु जर तुम्ही हे घरच्या घरी करून पाहत असाल, हा सोपा जर उपाय पण त्यातून तुम्ही जर सुटका करून घेत असाल तर हे मात्र तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. बघा करून. त्यामुळे मी असं सजेस्ट करेन की हा व्हिडिओ तुम्ही पुढे नक्की शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा फायदा मिळू शकेल. आता बघू ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वाची टिप्स. आपल्या शरीराला ओळखा. ओळखा तुम्ही. 60 वर्षाच्या वयानंतर आपलं शरीर तितकं चपळ आणि बलवान राहत नाही. आपलं मनही कितीही उत्साही असलं तरी या वयात हाडे आणि सांधे कमकुवत होतात. लक्षात ठेवा की नेहमी घाई गडबडीत काम करण्याची सवय आता बदला. घाईत केलेली एक छोटीशी चूकही तुम्हाला मोठ्या नुकसानाचं कारण बनू शकतं, जसे की फ्रॅक्चर होणे, डोक्याला दुखापत होणे आणि मग त्यातून लांब लचक आराम बेडवर, नाही का? तर ह्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने पहा. त्यानंतर दुसरी काळजी कोणती घ्यायची आहे तर सकाळी उठताना तुम्ही घ्यायची काळजी. सकाळी जाग आल्यावर लगेच अंथरुणातून उभे राहू नका. काही वेळ अंथरुणावर बसून राहा, जेणेकरून तुमचं शरीर आणि रक्ताभिसरण सामान्य होईल. नेहमी अंथरुणावर बसूनच आपल्या चपला घाला आणि उभे राहताना टेबल किंवा भिंतीसारख्या एखाद्या गोष्टीचा तुम्ही आधार घ्या. असे केल्याने तुम्ही पडण्यापासून वाचू शकता. बाथरूममध्ये घ्यायची काळजी, तर बाथरूममध्ये पडण्याची घटना सर्वात अधिक असते. बाथरूममध्ये पडण्याच्या घटना सर्वाधिक घडतात. जर तुम्ही एकटे राहत असाल तर अधिक सावधगिरी बाळगा. बाथरूममध्ये मोबाईल फोन सोबत ठेवा, जेणेकरून गरज पडल्यास तुम्ही कोणाकडे मदत मागू शकता. त्याचबरोबर तुम्ही इंडियन टॉयलेट ऐवजी कंबोर्डचा वापर करू शकता आणि शक्य असल्यास कंबोर्डजवळ एक सपोर्ट हँडल देखील लावून घ्या. नेहमी उंच स्टूलवर बसूनच तुम्ही आंघोळ करा.
आणि बाथरूमच्या फरशीवर रबर मॅट नक्की आथरा, जेणेकरून घसरल्यापासून तुम्ही बचावू शकाल. ओल्या भिंतीचा आधार घेऊ नका, कारण हात घसरू शकतो. कपडे घालताना आपले अंतर्वस्त्र, पायजमा किंवा पॅन्ट कधीही उभे राहून घालू नका. नेहमी भिंतीचा आधार घेऊन किंवा बसूनच घाला. गरजेच्या वस्तू एकाच ठिकाणी ठेवा. आपल्या गरजेच्या वस्तू एका निश्चित ठिकाणी ठेवा. जर तुम्हाला विसरण्याची सवय असेल तर त्याची एक यादी बनवा आणि ती यादी भिंतीवर लावा. जिना चढताना किंवा उतरताना, जिन्यावरून चढताना उतरताना नेहमी रेलिंगचा म्हणजेच कठाड्याचा आधार घ्या. मग तुम्ही स्वतःला कितीही मजबूत समजत असला तरीही सक्रिय राहा. काय होतं, या वयात कोणतेही काम करणे बंद करू नका. आपले काम स्वतः करा. रोज सकाळी बाहेर पडण्याची, बागेत जाण्याची, छोटे मोठे व्यायाम करण्याची सवय स्वतःला लावून घ्या. त्यानंतर 3 मूलमंत्र काय आहे ते आपण बघू. तर आपले जीवन अधिक आनंदी बनवण्यासाठी या 3 मूलमंत्राचे पालन करा. मिठावर नियंत्रण ठेवा. आपल्या जेवणाच्या चवीवर नियंत्रण ठेवा. मौन, कमी बोला आणि फक्त गरज असेल तेव्हाच बोला. त्याचबरोबर अलिप्तता, इतरांच्या कामात जास्त ढवळाढवळ करू नका. हे मंत्र स्वीकारल्यास आपले वृद्धापकाळ एक वरदान बनेल. रात्री होणारी समस्या आणि त्यावर उपाय. बऱ्याच लोकांना रात्री किंवा पहाटेच्या वेळी लघवीसाठी उठावे लागते आणि संशोधन असं सांगते की 3.5 मिनिटाचा वेळ सर्वात धोकादायक असू शकतो. जेव्हा आपण अचानक झोपेतून उठतो ना, उठून उभे राहतो, तेव्हा मेंदूपर्यंत रक्त व्यवस्थित पोहोचत नाही आणि ज्यामुळे हृदयविकाराचा धोका आपल्याला वाढतो. आणि याच कारणामुळे अनेकदा लोक झोपेत किंवा बाथरूममध्येच मरण पावतात. आणि या समस्येपासून वाचण्यासाठी या 3.5 मिनिटाचा नियम तुम्ही पाळा. पहिले 30 सेकंद उठल्यानंतर अंथरुणावरच पडून राहा. त्यानंतरचे 30 सेकंद अंथरुणावरच आराम करा आणि शेवटचे जे 2.5 मिनिट आहे आपले पाय अंथरुणावरून खाली सोडून बसा. हे 3.5 मिनिट पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही उभे राहा, बाथरूममध्ये जा आणि यामुळे तुमचे रक्ताभिसरण सामान्य होईल आणि हृदयविकाराचा धोका मात्र कमी होईल. अशा आहे ह्या उपयुक्त टिप्स तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनासाठी फायदेशीर ठरतील.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तो तुमच्या कुटुंबासोबत, तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि त्यानंतर आपण अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसह पुढच्या व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, आरामात राहा आणि निरोगीसुद्धा राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.